मी उगा शेतकरी पुढे एक मिनिट थांबला एवढं पाणी काय नाही थोडा

काय केलं तू न हे होत नव्हतं सगळं पाण्यात गेलं रे कापणी पासून तर कापणीपर्यंत सगळा खर्च शेतकरी करून बसलेला आहे खत बिजवाई बियाणं वाह्या फवारे निंदन आता कापणी हे सगळं शेतकरी करून बसलं आहे आता हातातोंडाशी आलेला घास हा आम्हाला शेतकऱ्यांना घ्यायचा होता तर निसर्गाच्या अवकृपेनं शासनाच्या अवकृपेनं या ठिकाणी आमच्याकडे या अतिवृष्टीनं सगळं होत्याचं नव्हतं केलं आहे हा मका उद्या परवा काढण्याची परिस्थिती होती त्या मक्यामध्ये गुळघा गुळघा पाणी आहे आपण पाहत आहे गुळघ्याभर पाण्यात या ठिकाणी जो मक्याचं गूर मारलेला आहे तो गुळघ्याभर पाण्यात आहे तो मक्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे रब्बीचा हरभरा या ठिकाणी पेरला होता त्या हरभऱ्याचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे तर शासनाने हे तात्काळ पंचनामा करून हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान आम्हाला द्यावं याच्या देखील अतिवृष्टी झाली तर आमच्या मोताळा तालुक्यात फक्त बारा गावांचा समावेश केला आम्हाला सोडून दिलं तेव्हा देखील नुकसान झालं आम्ही काही बोललो नाही पण आता जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर क्षेत्र शेतकऱ्याचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही आमचा आता मक्याचा कार्यक्रम काढायचा होता पण आता देवाने द्यायला डायरेक्ट अतिवृष्टीमुळे पूर्ण मा मट्टीमोल झाला तो आता काय आम्ही आम्हीनं शेतकऱ्यानं कारण सरकार म्हणते की बा आता युवा लागल्याशिवाय तुम्ही तुम्हाला तुम्हाला काहीतरी मदत भेटणार नाही जे निकस होते सरकारचे विम्याचे याचे त्याचे ते सगळे सरकारनं बंदित केले आता युवा लागल्यानंतर बी तोंडी घासाल्यानंतर आता उद्या परवा मका काढणार होतो आम्ही तर ते देवानी त्याच्यात पूर्ण गुळात पाणी दावळला आणि कंबर कंबर पाणी आहे शेतामध्ये